तोरणमाळ जर फिरायचा विचार करत असाल तर 10 अशा जागेची माहिती असायला पाहिजे. Number 1, waterfall view point. शहादापासून तोरणमाळ जाताना हा व्ह्यू टावर बनवला आहे. इथून आपण बघू शकतो की दोन वॉटरफॉलचा व्ह्यू, पूर्ण व्हॅली इथून खूप सुंदर बघायला मिळते. इथून तोरणमाळ 10 किलोमीटर अंतरावर आहे. या वॉटरफॉल जवळ पार्किंग जागा बनवली आहे आणि वॉच टावर बनवला आहे, जिथून आपण पूर्ण व्हॅलीचा व्ह्यू बघू शकतो. नंबर 2, नागार्जुना केव. ही गुफा तोरणमाळ जाताना लागते. इथे खूप गर्दी असते आणि ही गुफा आपल्याला सातपायरी घाट चढून बघायला मिळते. इथे लोक रस्त्याच्या बाजूला गाडी पार्क करून दर्शन करायला थांबतात आणि इथे गुफेमध्येच मंदिर बनवलेलं आहे. इथून रस्त्याचा व्ह्यू खूप सुंदर वाटतो. इथून पूर्ण व्हॅलीचा व्ह्यू मिळतो. इथून तोरणमाळ 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. Number 3, Toranmal hill station. Toranmal हे हिल स्टेशन समुद्रसपाटीपासून 1460 मीटर उंचीवरती आहे. इथले हिरवे हिरवे शेत आणि इथे पावसाळ्याच्या दिवसात हिरवळ ही हिरवळ असते. इथे लोकांना कोणत्याही ऋतूमध्ये यायला आवडते. नंबर 4, यशवंत लेक. हा तलाव तोरणमाळच्या सगळ्यात उंच जागेवर आहे आणि इथे खूप सुंदर वाटतो. इथे बोटिंगचा आनंद घेऊ शकतात. इथे आजूबाजूला हिरवगारही असल्यामुळे खूप सुंदर बघायला मिळतो आणि हा तलाव कितीही उन्हाचे दिवस असले तरी आपल्याला तलावाची थोडीसुद्धा लेवल कमी झालेली दिसत नाही. Number 5, Tornadevi temple. Toranmal hill स्टेशनपासून 1.2 kilometre अंतरावरती आहे. इथून आपण सगळ्या हिल पॉइंटचा व्ह्यू बघू शकतो. नंबर 6, Sitakhai point. Toranmal सगळ्या पॉइंटमधून सगळ्यात जास्त फेमस पॉइंट हाच आहे. इथे 3 वेगवेगळे पॉइंट आहेत. इथून आपण वेगवेगळे व्ह्यू बघू शकतो. इथे सीताखाई वॉटरफॉल सुद्धा आहे. तो खाली पडतो, पण आपण तिथे खालीपर्यंत जाऊ शकत नाही, पण आपण वरूनच त्याचा व्ह्यू खूप सुंदर आणि ब्युटिफुल पद्धतीने बघू शकतो. नंबर 7, लोटस लेक. सीताखाई जाताना हा लेक येतो. toranmal hill station आणि सीताखाईमध्ये हा लोटस लेक येतो आणि या लोटस लेकमध्ये कमळच कमळ आहेत. बघायला खूप सुंदर वाटतात आणि मॉर्निंगच्या वेळेस जर तुम्ही येत असाल तर सगळ्यात मॉर्निंगच्या वेळेस हा पॉईंट कव्हर करा, कारण की मॉर्निंगला जे कमळ आहे ते खूप फुललेले असतं आणि त्यावेळेस त्याचा व्ह्यू जो आहे तो खूप सुंदर बघायला मिळतो. नंबर 8, खडकी पॉईंट. तोरणमाळमध्ये खडकी जाताना खूप सारे पॉईंट येतात, पण त्यांच्यातला हा एक पॉईंट इथे पूर्ण व्हॅलीचा व्ह्यू फिरणारे एन्जॉय करतात. Number 9, sunset point. तोरणमाळपासून खडकी जाताना 3 किलोमीटरच्या अंतरावर हा पॉईंट येतो. इथून सनसेटचा व्ह्यू खूप सुंदर वाटतो. हा असा पॉईंट आहे की इथून पूर्ण व्हॅलीचा व्ह्यू बघायला मिळतो. इथे आपल्याला जिगजॅगवाले रस्ते सुद्धा बघायला मिळतात आणि ते खूप सुंदर असे वाटतात. नंबर 10, मच्छिंद्रनाथ केव.
ही गुफा खूप सुंदर वाटते, कारण या गुफेमध्ये 30 ते 40 फूट आतमध्ये कोरून बनवलेली आहे. इथे जाण्यासाठी आपल्याला थोडंसं फ्लॅट आणि थोड्याशा पायऱ्या लागतात. तोरणमाळपासून 3 किलोमीटर अंतरावरती ही गुफा आहे आणि इथले जे व्ह्यू बघायला मिळतं आपल्याला, ते खूप सुंदर आणि ब्युटिफुल असं वाटतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. जय हिंद, जय भारत.